सन्माननीय अनंत नर, बाळा नर यांनी काही प्रश्न उपस्थित केले, त्या इथे नसले तरी जोगेश्वरी पूर्व येथील शिवदर्शन SRS स्वगृहनिर्माण संस्था ही पूर्वी ओमकार व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे होती.
सभागृहात नाही, त्यांचं उत्तर नाही दिलं मंत्री महोदय.
आवश्यक गोष्ट असल्यामुळे फक्त मी उल्लेख करतोय. 13(2) अंतर्गत नवीन विकासक त्या ठिकाणी त्याला आशयपत्र देण्याची योजना सुरू केली आहे.
त्यांना लेखी पाठवून द्या उत्तर.
बाकी सगळ्या विषयामध्ये रेल्वेच्या जागेवरच्या झोपडपट्ट्यांचा विषय आहे. तर अध्यक्ष महोदय, रेल्वेच्या जागेवरील झोपडपट्ट्यांना निष्कासित करण्याची कारवाई रेल्वेने करायला लागल्यानंतर Maharashtra सरकारने त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन रेल्वे जमिनीवरील झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन त्यासाठी NOC किंवा PMAY प्रधानमंत्री आवास योजना यातून घरे उपलब्ध करून देणं या बाबतीमध्ये केंद्र सरकारला 23 मार्च 2022, 21 फेब्रुवारी 2023, 25 एप्रिल 2023 या रोजी पत्रान्वये विनंती केली आणि मुख्य सचिवांच्या अंतर्गत कमिटी नेमून 14 ऑक्टोबर 2024, 9 ऑक्टोबर 2024 केंद्र शासनाची बैठक आणि विनंती याबाबत सुद्धा रेल्वेवरच्या जागांना संरक्षित झोपडपट्टीधारकांना किंवा पुनर्विकसित करण्याबाबतीतली भूमिका घेतली.